महिलांवरील अत्याचारांच्या विरोधात महाविकास आघाडीतर्फे उद्या मूल बंदचे आवाहन. मूल, बदलापूर, आरमोरी व अन्य ठिकाणी झालेल्या विद्यार्थिनी महिला यांच्यावरील अत्याचाराच्या विरोधात भारत बंदचे आवाहन करण्यात आले आहे. महाविकास आघाडी मूलच्या वतीने उद्या दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी मूलबंदची हाक देण्यात आली आहे. अपराध्यांना तात्काळ शिक्षा व्हावी, महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटनांना आळा घालावा, महिलांना भीक नको सुरक्षा हवी असे म्हणत शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस व महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष या बंदमध्ये सहभागी होणार असून सर्व घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी आवर्जून महिलांनी व विद्यार्थिनींनी उपस्थित दर्शवावी असे आवाहन महाविकास आघाडी मूल वतीने करण्यात आले आहे.